ओल्या तुरीच्या दाण्यांची खमंग आणि झणझणीत आमटी कशी करायची हेच आज आपण पाहणार आहे. ओल्या तुरीच्या शेंगा हिवाळ्यात भरपूर प्रमाणात येतात आणि खूप कोवळ्या शेंगा असतात. याची तुम्ही सुकी भाजी किंवा खमंग आमटीसुद्धा बनवू शकतात आणि ते सुद्धा अगदी कमी साहित्य वापरून आणि सोप्या पद्धतीने. चला आपल्या आजच्या चटकदार रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करत आहे. हे पहा, या ओल्या तुरीच्या शेंगा आहेत आणि खूपच कोवळ्या शेंगा आहेत. तर इथे पाव किलो ओल्या तुरीच्या शेंगा घेतल्या आहे. आता या शेंगा सर्वात आधी निवडून घेऊ. यामध्ये असलेले दाणे काढून घ्यायचे. तुम्हाला माहीतसुद्धा असेल की या ओल्या तुरीच्या शेंगा उकडवून देखील खातात. या शेंगा शिजवताना यामधले दाणे न काढता संपूर्ण शेंगासहित हळद, मीठ आणि पाणी घालून छान शिजवून घ्यायचं. खूपच चवीला लागतात यामधले दाणे. तर इथे तुम्ही पाहू शकतात किती कोवळे दाणे आहेत. तर अशा प्रकारे सर्व शेंगा निवडून घेऊ. इथे सर्व शेंगा निवडून झाल्या आहेत. यामधले दाणे तुम्ही पाहू शकतात मस्त हिरवेगार आणि छान कोवळे आहेत. आता फक्त एका पाण्याने आपण हे दाणे स्वच्छ धुवून घेऊ आणि यातलं संपूर्ण पाणी निथळून घेऊ. इथे कढईमध्ये एक लहान चमचा तेल घालून घेऊ आणि यामध्ये तुरिचे दाणे घालून 4 ते 5 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं. दाणे अशा प्रकारे भाजूनच घ्यायचे, त्यामुळे त्याची चव अजून वाढते. इथे तुरिचे दाणे भाजून झाले आहेत. आता या भाजलेल्या दाण्यांची जाड अशी भरड करून घ्यायची. तर इथे मी वरवंट्यानेच दाण्यांची जाड भरड करून घेत आहे. या दाण्यांना तुम्ही मिक्सरमधून बारीक करून काढले तर अगदीच याची बारीक पेस्ट तयार होते. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीनेच याची भरड करून घ्यायची. आणि आपण हे दाणे भाजून घेतल्यामुळे पटकन बारीक देखील होतात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की दाण्यांची जाड भरड करून घेतली आहे. आता याची आमटी कशी करायची हे पाहून घेऊ. कढईमध्ये 2 पळी तेल घालून घेऊ. तर इथे तेलसुद्धा गरम झालं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, सोबतच 1 चमचा जाडसर ठेचून घेतलेलं लसूण आणि अद्रक घालून घेऊ. एक बारीक कापलेली हिरवी मिरची, 7 ते 8 पाकळ्या कढीपत्ता घालून सर्व 1 मिनिटभर छान परतून घेऊ. आता बारीक कापलेला एक मोठा कांदा घालून घेऊ आणि छान असा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेऊ. तर इथे पाहू शकतात कांदासुद्धा छान भाजला आहे. यामध्ये अर्धा बारीक कापलेला टोमॅटो घालून घेऊ आणि तो सुद्धा आपण एखाद मिनिटभर परतून घेऊ.
टोमॅटो एखाद मिनिटभर परतून झाला की यामध्ये घालणार आहे 2 मोठे चमचे म्हणजेच 2 टेबलस्पून ओलं खोबरं जे बारीक वाटून घेतलं आहे. तर इथे वाटलेलं खोबरं घालून 3 ते 4 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं. ओलं खोबरं तेलामध्ये छान भाजून घेतलं की त्यामधला कच्चेपणासुद्धा कमी होतो आणि आमटी चवीला उत्तम बनते. तर इथे खोबरंसुद्धा छान भाजून घेतलं आहे. आता घालूयात सुके मसाले. पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड, पाऊण चमचा घरगुती साठवणीतील लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता मसालेसुद्धा छान एकजीव करून घेऊ. तर आपण तुरीच्या दाण्यांची जी भरड केली होती ती घालून घेऊ आणि सर्व एकजीव करून घेऊ. सर्व एकजीव करून झालं की यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. तुम्हाला आमटी किती पातळ किंवा दाटसर हवी तितकं पाणी घालायचं. गरम पाणी घातल्याने तुरिचे दाणे पटकन शिजले जातात. इथे मी 1 वाटी दाण्यांसाठी 4 वाटी गरम पाणी घातलं आहे, कारण आमटी शिजवून तर घ्यायची आहे, पण ओलं खोबरं घातल्याने याला दाटसरपणासुद्धा येणार. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि पुन्हा सर्व एकजीव करून घेऊ. तर आमटीला उकळ आली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून 10 ते 12 मिनिटं शिजवून घेऊ. तुरिचे दाणे आपण अगोदर छान भाजून घेतले होते, त्यामुळे आमटी शिजवताना जास्त वेळ लागत नाही, दाणे पटकन शिजले जातात. हे तुम्ही पाहू शकतात की तुरीच्या दाण्यांची आमटी अगदी परफेक्ट बनली आहे. याचा दाटसरपणासुद्धा अगदी बरोबर आहे. आता यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊ. खास हिवाळ्यामध्ये येणाऱ्या ओल्या तुरीच्या दाण्यांची खमंग आमटी इथे तयार आहे. ही तुरीची आमटी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत आणि भाकरीसोबत तर उत्तम लागते खाण्यासाठी. तर आजची ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.